मोबाईल का चालताय तुम्ही?
असं आहे, पत्रकार असून असं हे पत्रकारचा विषय नाही साहेब, पत्रकारचा विषय
मारायला कशाला निघाले आधी?
सातपुड्याच्या दुर्गम भागात पोलिसांची दादागिरी, हप्ता न दिल्याने पोलीस कर्मचाऱ्यांची वाहन चालकाला मारहाण. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी पोलीस ठाण्याच्या काही अंतरावर पोलीस हवालदाराकडून खाजगी वाहन चालकाला मारहाण आणि शिवीगाळचा प्रकार.
असं आहे, पत्रकार असून असं हे पत्रकारचा विषय नाही साहेब, पत्रकारचा विषय
मोबाईल का चालताय तुम्ही?
असं आहे, पत्रकार असून असं हे पत्रकारचा विषय नाही साहेब, पत्रकारचा विषय अजिबात नाही, पत्रकारच्या विषय नाही.
मारायला कशाला निघाले आधी?
तुम्ही साहेब पत्रकारच्या विषयाने मी एक सांग.
वाटायला पाहिजे ना. धमकी देता. मी येईल नाही येईल माय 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 मर्जी. तुम्हाला काय करायचं तिकडे करा ना. मग इथे काय दुसऱ्याला धमकी द्यायला आले? पण तुमच्यासारखे फुकटाचे पैसे नाही खात आम्ही. आम्ही आम्ही मेहनत करू शकतो. जा ना तुम्ही तिकडं. मग.
नाईक नामक पोलीस हवालदार दादागिरी करत मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. मारहाणीचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये कैद करणाऱ्या तरुणालाही दमबाजी. गुंड प्रवृत्तीच्या पोलीस कर्मचाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी. Aadiwasi Janjagruti News Nandurbar. नमस्कार.